मिरज कुपवाड रोडवरील शिवशक्ती नगरजवळ सोमवारी संध्याकाळी दोन दुचाकींची आमनेसामने झालेली धडक जीवघेणी ठरली आहे. या अपघातात दोन दुचाकीस्वारांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असून एक महिला आणि आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली. धडकेचा आवाज मोठा असल्याने परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं. अपघातानंतर रस्त्यावर रक्ताचा सडा पडल्याने घटनास्थळावरील दृश्य हृदयद्रावक होतं. मृतांमध्ये राहुल कांबळे वयवर्ष अंदाजे 35, राहणार दुर्गानगर मिरज व तुषार अशोक पिसे वयवर्ष 27, राहणार मुजावर पट्टा मिरज यांचा समावेश आहे. दोघांपैकी एकाची दुचाकी सह्याद्री स्टार्च चौकाच्या दिशेने जात असताना दुसऱ्या दुचाकीची जोरदार धडक बसल्याचं प्राथमिक समजतं. जखमींना उपस्थित नागरिक, जीवरक्षक टीम तसेच आयुष हेल्पलाईन कुपवाड यांच्या मदतीने तातडीने मिरज सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. अपघाताची माहिती मिळताच कुपवाड पोलीस दल तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. रस्त्यावरील वेग, अंधार किंवा निष्काळजीपणा यापैकी कोणत्या कारणामुळे अपघात झाला याबाबत पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.